समता सैनिक दल पुलगाव आणि सिध्दार्थ नवयुवक वाचनालय पुलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात सर्वप्रथम दीपप्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्ध यांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून अभिवादन करून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मार्शल राजेंद्र गणवीर सर यांनी केले.
बुद्ध, प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी वंदन करतो. आज शौर्य दिनानिमित्त यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अध्यक्ष, संडे स्कूलचे संचालक मधुर नांदेकर सर, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणून मार्शल धर्मभूषण बागुल सर, अध्यक्ष समता सैनिक दल महाराष्ट्र राज्य, तसेच या ठिकाणी वाचनालयाचे अध्यक्ष आदरणीय प्रमोदजी कळवळे सर, या ठिकाणी विराजमान या वाचनालयाचे सचिव मेश्राम सर, या ठिकाणी उपस्थित सेवाग्रामचे डॉक्टर मेश्राम सर, आपण उपस्थित सेवाग्रामची संपूर्ण रक्तदान घेण्यासाठी संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित झाली. वाचनालयाचे या ठिकाणी सर्व अभ्यासक विद्यार्थी, ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम होत आहे, असे सुशील बांगर सर, या ठिकाणी उपस्थित समता सैनिक दलाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आज गेल्या 5 वर्षापासून आपण समता सैनिक दल आणि वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करतो आहोत. मित्रांनो, शौर्याची ही परंपरा ऐतिहासिक काळापासून आपल्या या समाजाला लाभलेली आहे आणि आपणही समाजाचं काही देणं लागतो या उद्दिष्टानं रक्तदान शिबिराचं आयोजन समता सैनिक दल सामाजिक भान ठेवून हे करत असतं. आपणाला 1 जानेवारी 1818चा इतिहास सर्वांना माहीत आहे. भीमा कोरेगाव या ठिकाणी 1 जानेवारी 1818ला इंग्रज आणि मराठे यांच्यामध्ये जो संग्राम झाला होता, अनादी काळापासून मराठ्यांनी मोगलांनी जे आपल्या समाजावर जी अपमानाची वागणूक म्हणजे वागणूक आपणाला दिलेली होती, जो अन्याय केलेला होता, ती एक संधी या युद्धाच्या काळामध्ये महार बटालियन या सैन्याला मिळालेली होती आणि आत्मसन्मानासाठी इंग्रजांच्या बाजूने फक्त 500 महारांनी 28,000 मराठ्यांना 1 जानेवारीला पराभूत केलेलं होतं आणि आम्हालाही आत्मसन्मान आहे याची जाणीव इतिहासामध्ये तशी नोंद करून ठेवलेली आहे. आणि ही जी शौर्याची परंपरा आहे ती आजपर्यंत आपण ती प्रत्येक प्रसंगी आपण दाखवत आहोत. मित्रांनो, आज परिस्थिती फार गंभीर झालेली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की भारत राष्ट्र की धर्मराष्ट्र, या दोन बाजू अशा आहेत की एक आपल्याला गुलामगिरीकडे नेतं आणि दुसरं भारत राष्ट्र हे संवैधानिक मार्गाने आपल्याला मुक्त करतंय. आणि समता सैनिक दल आणि आपला जे कर्तव्य आहे, जे काम आहे, ते आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून भारत राष्ट्र निर्माण होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. गेल्या 1.5 वर्षापासून पुलगावामध्ये संडे स्कूल मधुर नांदेकर यांच्या मार्गदर्शनाखाली चालवत आहे आणि हे सगळे जे काही उपक्रम आहेत हे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. हे रक्तदान शिबिराचं 5वं वर्ष आहे आणि म्हणून ही जी धुरा आहे, ही धुरा येणाऱ्या पिढीला समता सैनिक दलाच्या माध्यमातून हस्तांतरित व्हावी आणि त्याचं संक्रमण असं होत राहावं यासाठी संडे स्कूलच्या माध्यमातून, समता सैनिक दलाच्या माध्यमातून हे कार्य पुलगावामध्ये समता सैनिक दलाची टीम सतत करत आहे. मी जे काही आहे जे या ठिकाणी रक्तदान होणार आहे, सर्व युवक वर्गांना आपलं सामाजिक भान ठेवून आपलं हे रक्तदानाचं जे काम आहे ते आपण नक्कीच करावं.
कार्यक्रमाला लाभलेले पाहुणे समता सैनिक दल अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मार्शल भूषण बागुल सर यांचे मनोगत.
अखिल विश्वाला सत्याचा, शांततेचा, अहिंसेचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, आधुनिक भारताचे निर्माते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले. त्याने मला योगायोगाने आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं याचा मला आनंद आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल आपण सर्वांचं मी अभिनंदन करतो. मला इथे बोलवलं, माझा सन्मान केला त्याबद्दल देखील आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो आणि पुढील कार्यक्रम लवकरात लवकर चालू व्हावा याकरता मी माझे मनोगत इथे संपवतो. जय भीम, जय भारत.
कार्यक्रमाला लाभलेले अध्यक्ष मार्शल मधुरंध नांदेकर सर यांचे मनोगत.
श्री राजा सम्राट अशोक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीन प्रेरणांना सर्वप्रथम वंदन करतो. मित्र हो, हा जो रक्तदानाचा कार्यक्रम आहे हा शौर्य दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणजे 207 वर्ष आधी जे शौर्य त्या महार बटालियनच्या सैनिकांनी गाजवलं, आपलं रक्त सांडवून, आत्ता रक्त सांडवायची गरज नाही, पण रक्त देऊन एखाद्याचा जीव वाचवायची जे आहे ते सामाजिक भान ठेवून समता सैनिक दल हे आयोजित करतं. आता समता सैनिक दलाचा इतिहास असा आहे की जर भारताचा इतिहास जर आपण चाळला तर स्वातंत्र्याआधी आजपर्यंत जिवंत असलेले सामाजिक संघटना, राजकीय म्हणत नाही पण सामाजिक जे संघटनांचा इतिहास तपासला आपण तर काही मोजक्या संघटना, 2-3 संघटना आजही भारताच्या कान्याकोपऱ्यामध्ये, म्हणजे फक्त महाराष्ट्राचा विचार करत नाही, केरळमध्ये समता सैनिक दल आहे, आम्ही पश्चिम बंगालला गेलो तिथे आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, पंजाब, राजस्थान, गुजरात, म्हणजे भारताच्या वेगवेगळ्या स्टेट्समध्ये समता सैनिक दल काम करत आहे.
हे जे संघटन आहे म्हणजे स्वातंत्र्याच्या आधीपासून जे मोजके संघटना त्या देशामध्ये काम करत आहे, म्हणजे जवळपास 100 वर्षाचा इतिहास या संघटनेला आहे. हे संघटन आजही आपल्या नीववर कायम आहे. कम्युनिकेशनची गरज आहे, ते होत आहे हळूहळू. जेव्हा हे होईल तेव्हा कुठलीही गोष्ट संपूर्ण देशामध्ये एका ऑर्डरवर होईल, म्हणजे रक्तदान शिबिरही होईल संपूर्ण देशामध्ये तर एका ऑर्डरमध्ये, एका दिवशी एका वेळी, या पद्धतीनं होईल. मी या रक्तदान शिबिराला शुभेच्छा देतो व इथं थांबतो. जय हिंद.